Hello students, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघत आहोत मॅथ्समधला एक खूप महत्त्वाचा आणि खूप बेसिक असा कन्सेप्ट की कोणत्याही संख्येला जर 0 न भागलं तर उत्तर काय येतं, हा खूप जणांना पडलेला प्रश्न आहे. तर याचा आपण एक्सप्लेनेशन आणि उत्तर दोन्ही बघूयात. जर समजा आपण 3 ला 0 न भागलं तर उत्तर काय येईल? जर आपण 3 ला 1 ने भागलं तर उत्तर काय येतं बघा, 3 येतं. आणि हा जो भाजक आहे हा जर आपण कमी कमी करत गेला म्हणजेच 3 ला जर 0.1 ने भागलं तर उत्तर येईल 30. नंतर पुन्हा अजून कमी केला हा 0.01 ने भागलं तर उत्तर येईल 300. नंतर बघा 3 ला जर 0.001 ने भागलं तर उत्तर काय येतं बघा, 3000 येतं. नंतर 3 ला जर 0.0001 ने भागलं तर उत्तर काय येईल, एवढं उत्तर येईल. ठीक आहे. त्याचप्रमाणे म्हणजेच काय की हा जो एक आहे भाजक, जो भाजक आहे तो काय करतोय आपण कमी कमी करत जातोय. म्हणजेच पहिल्यांदा 1 घेतला, नंतर 0.1, नंतर म्हणजेच काय आपली जी संख्या रेषा आहे, ही जी संख्या रेषा आहे, ठीक आहे, इथं 0 असेल आणि इथं 1 असेल. मग काय केलं की आपण या संख्या रेषेवरील जी 1 ची किंमत आहे ती काय केली, हळूहळू कमी कमी करत गेली, म्हणजे 0च्या जवळ जातोय. त्याचप्रमाणे जर पुढे आपण घेतलं की 3 ला जर आपण 0.00001 ने भागलं तर काय येईल उत्तर, 3 वर किती शून्य येतील, 5 शून्य येतील, म्हणजे जेवढे दशांश घर तेवढे शून्य येईल. नंतर 3 ला जर आपण 0.1 2 3 4 5 आणि 1 यांनी भागलं तर उत्तर काय येईल तुमचं, 3 वरती 6 शून्य येईल. म्हणजेच काय की जसजसं आपण भाजक कमी कमी करत जातोय, म्हणजेच 1 पासून जर भाजक आपण 1 म्हणजे 0च्या जसजसं जवळ जाईल तस तसं तुमचा भागाकार काय होतोय, वाढत जातोय. म्हणजेच जर आपण 3 ला जर 0.000 असे अनंत घेतले आणि इथं हे घेतलं तर काय येणार आहे, 3 वरती अनंत 0 येणार आहेत. म्हणजेच याचा अर्थ काय की ही संख्या आहे ती नियरली इक्वल टू काय आहे, 0 आहे, बरोबर आहे, नियरली इक्वल टू 0 आहे. म्हणजेच 3 ला जर 0 न भागलं तर तुमचं उत्तर काय येणार आहे, अनंत, म्हणजे त्याला लिमिटच नाहीये. त्यामुळं काय असणार आहे की 3 भागिले 0 हे तुमचं उत्तर काय असणार आहे, अनंत हे उत्तर असणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे हा कन्सेप्ट होता. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.